हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण S Y B A Hindi दोनशे तेरा ह्या बुक्समधून पाच तारखेच्या पेपरचे I am P topics बघणार आहोत की त्याच्यावरती कोणते प्रश्न येतील. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर चला आता आपण हिंदी विषयावरती बोलूया. त्याआधी मी तुम्हाला आणखी एक सूचना सांगू इच्छिते. मी हिंदीचा प्रश्नपत्रिका शॉर्टवरती तर अपलोड करणार आहेच, त्याशिवाय मी तुम्हाला बुक्समधून I am P सांगत आहे, त्याच्यातून सुद्धा तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. शॉर्ट व्हिडिओमधून सुद्धा येणाऱ्या प्रश्नांचा अभ्यास करायचा आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला यूट्यूबवर जाऊन मागच्या ज्या प्रश्नपत्रिका आहे जुन्या दोन हजार सोळा, सतरा, अठरा, वीस, बावीस ज्या मागच्या आहेत एकदम, त्या प्रश्नपत्रिकेचे तुम्हाला प्रश्नांचे ॲनालिसिस करायचे आहे, सारखे प्रश्न बघायचे आहे आणि त्याच्यातून तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे की कोणते कोणते प्रश्न येऊ शकता, म्हणजे जेणेकरून तुमचा एकही प्रश्न सुटणार नाही आणि तुम्हाला व्यवस्थित मार्क्स मिळतील परीक्षेला. तर चला बघूया. या बुक्समध्ये आपल्याला एक, दोन, तीन पुस्तक आहे. जीवनपरक साहित्य, कथेतर साहित्य पहिला लेसन आहे, त्याच्यावरती प्रश्न येतोच एक किंवा दोन. पहिला लेसन कथेतर साहित्य, याच्यात तुम्हाला हे स्टार केलेले जे आहेत त्याच्यावरती तुम्हाला वाचून जायचे, व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. मनाच्या भाषेत हिंदीचं उत्तर लिहायचे आहेत. कथेतर साहित्य का स्वरूप I am P. जीवनपरिक साहित्य आत्मकथा, याच्यावर पण प्रश्न येतो, हा लेसन सुद्धा करायचा आहे. नंतर आहे आत्मकथा की अंश, याच्यात पण प्रश्न येतो, तर हा पण तुम्हाला व्यवस्थित करायचा आहे. कुछ आप बीती कुछ जग बीती ह्याच्यावर विचारू शकता, किंवा पाठ्यांश परिचय, महर्षी दयानंद. नंतर आहे तुम्हाला क्या भूलू क्या याद करू हरि हरिवंशराय बच्चन, हे पण करून जायचं आहे व्यवस्थित. अपने अपने पिंजरे मोहनदास नेमिशराय, याचं पण करून जायचं आहे. लेखक लक्षात ठेवायचे आहे, सारांश वाचायचा आहे त्याचा. जीवनीपरिक साहित्य जीवनी, जीवनी की परिभाषा आहे, I am P प्रश्न बरेच वेळेस परीक्षेच्या वेळेस आलेला आहे, पेपरला हा व्यवस्थित करून जायचा. जीवनी के तत्व, जीवनीवरती कोणता प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, पण जीवनी या लेसन्स तुम्हाला व्यवस्थित करून जायचं आहे. नंतर आहे जीवनी के अंश, पुढचं लेसन आहे जीवनपरिक साहित्य पत्र साहित्य. याच्यामध्ये तुम्हाला पत्र साहित्य की परिभाषा आहे, जर आला तर येऊ शकतो प्रश्न. डायरी हा जो लेसन आहे जीवनपरिक साहित्य डायरी, याच्यातून तुम्हाला प्रश्न येतोच, याच्यामुळे लेसन पूर्ण करून जायचं. याच्यात कोणताही प्रश्न येऊ शकतो डायरीवरती. डायरी की तत्व किंवा डायरी की परिभाषा आहे, त्याच्यामुळे डायरीविषयी माहिती व्यवस्थित लक्षात ठेवायची, जेणेकरून तुम्ही मनाच्या भाषेत त्याचे उत्तर लिहू शकतात. नंतर आहे डायरी की अंश, याच्यात पण डायरीविषयीच लेसन आहे, याच्यात पण तुम्ही व्यवस्थित करायचा आहे अभ्यास. रेखाचित्र या लेसनवरती प्रश्न येतो, रेखाचित्र हा लेसन करून जायचा. रेखाचित्र स्वरूप परिभाषा एवं विशेषताएं स्पष्ट कीजिए असा प्रश्न येऊ शकतो, किंवा रेखाचित्र तत्व, रेखाचित्रावरती तुम्हाला प्रश्न येईलच. किंवा तुम्हारी स्मृती माखनलाल चतुर्वेदी हा प्रश्न आलेला आहे परीक्षेला बरेच वेळेस, तर हा तुम्ही व्यवस्थित करून जायचा आहे. विधा का परिचय हा पण प्रश्न पेपरला आलेला आहे, म्हणून या लेसनमधून तुम्हाला कोणताही प्रश्न विचारू शकता, एक किंवा दोन प्रश्न विचारू शकता. संस्मरण स्वरूप परिभाषा विशेषता याच्यावर आला तर येऊ शकतो प्रश्न, नाहीतर नाही. संस्मरण के तत्व हा प्रश्न येऊ शकतो, I am P. हे संस्मरण के प्रकार, हिंदी संस्मरण साहित्य का परिचय. हे जे शेवटचं आहे एक मुठी नमक राम वृक्ष बेनीपुरी, याच्यावरती येऊ शकतो प्रश्न, किंवा एक मुठी नमक एक आकलन, हे जेवढे छोटे छोटे टॉपिक्स आहेत, मेरे पिताजी कन्यालाल मिश्रा प्रभाकर, याच्यावरती पण येतो प्रश्न, परीक्षेला आलेला आहे, त्याच्यामुळे हे करून जायचं आहे. नंतर आहे हे पण उस्ताद फैय्याज खां कुछ स्मृतिया, हा पण I am P प्रश्न आहे, त्याच्यावर पण प्रश्न येतो.
रिपोताज हा लेसन महत्वाचा आहे. रिपोताज याच्यावरती प्रश्न येतोच. रिपोताज के तत्व परीक्षेला आलेला होता, त्याच्यातून कोणताही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. कुबेर की धनी धरती पर मौत की फसल प्रवीण शर्मा, हे पण वाचून जायचं. इकडे पण आहे कुबेर की धनी. नंतर यात्रा वर्णन, यात्रेविषयी प्रश्न आला तर येईल, नाही तर नाही. यात्रा वर्णन की तत्व असा प्रश्न येऊ शकतो. पुढचं आहे चिंतनपरक साहित्य. याच्यामध्ये तुम्हाला निबंध की विशेषता आहे, निबंध की तत्व याच्यावरती प्रश्न येतात. चिंतनपरक साहित्य व्यवस्थित करून जायचं आहे. I am P lesson आहे. पुढचं आहे विचारात्मक निबंध विश्वास, याच्यात आला तर येईल, नाही तर नाही. क्रोध आचार्य रामचंद्र शुक्ल, विचारात्मक निबंध क्रोध या लेसन सुद्धा करून जायचे, प्रश्न येतील. विचारात्मक निबंध मेरी जन्मभूमी आचार्य हजारी प्रसाद द्वि द्विवेदी. शेवटचा लेसन आहे साहित्य में आत्माभितिक अभिव्यक्त डॉक्टर नगेंद्र, याच्यातून करून जायचं, आला तरी येऊ शकतो, नाही तर नाही. गेहू बनाम गुलाब रामवृक्ष बेनीपुरी, याच्यावरती पण प्रश्न आलेला आहे, म्हणून हा लेसन करून जायचा व्यवस्थित. नंतर सातवा लेसन आहे रूपला दुवा, याच्यावर पण आला तर येऊ शकतो प्रश्न, नाही तर नाही. ललित निबंध सुनो देवता, ललित निबंध आकाश प्रिया और में काव्य, याच्यावरती व्यंग्यात्मक निबंध का होतो का चक्कर, याच्यामध्ये का होतो का चक्कर निबंध समीक्षा आला तरी येईल. पुढचा आहे द्वंद्वयुद्ध, नरेंद्रनाथ त्यागी. अस्पताल लोक आत्ममिश्रण, याच्यावर आला तरी येईल, नाही तर नाही येणार. पुढचं आहे भगवान ने कहा था, सूर्यबाला. अशा पद्धतीने आपलं पूर्ण पुस्तक आता संपत आहे. याच्यावर मी तुम्हाला सांगितलेले मला वाटणारे I am P सांगितले आहेत, त्यातून तुम्ही व्यवस्थित लेसन करून जा. यूट्यूब शॉर्टवरून पण प्रश्नपत्रिकेचे व्यवस्थित अभ्यास करा आणि मी सांगितलेले प्रश्नपत्रिकेचे अनालिसिस करा आणि त्यातून सुद्धा प्रश्न निवडून अभ्यास व्यवस्थित करून जा. सर्वांना या पेपरसाठी बेस्ट ऑफ लक. तर चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओमधून अभ्यास करीत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा.